sai ram. साईमय सकाळ मित्रांनो. आम्ही आता बघा उठलोय आणि
तयारी चालू आता सगळ्यांची.
बघा आता
सगळ्यांनी आपला बिस्तारा, बोजा बिस्तारा उचलायला चालू केलेला आहे.
सगळे
आणि आजचा होल जरा जवळच आहे म्हणून आज जरा आम्ही लेट उठलेलो आहे. आणि sai ram या ठिकाणी आता तुम्ही बघू शकता की आपले मित्रमंडळी सगळे आपली तयारी करत आहेत. आणि पुढे जायची तयारी आपण आरती झाल्यानंतर आपण पुढे जाणार आहोत. तुम्ही पण जेव्हा प्रवास करणार तेव्हा एक लक्षात ठेवा की आपलं सगळं सामान वगैरे सगळं जपून ठेवा आणि रस्त्याने चालताना मोबाईल वगैरे पण आपलं सुरक्षित असेल असं ठिकाणी ठेवा.
कालच दोन चोर फिरत होते. आता बघा सगळे उठले, उठून बसले, बघू शकता. बघा इकडे पण बघा आपली पालखीची तयारी सुद्धा होते आरतीची. चला आरतीलाच भेटूया.
स्वरूपी आहे रंग मुमोष जनदा निज डोळा श्रीरंग डोळा श्रीरंग आरती साई बाबा. जया म्हणे जैसा भाव तया तैसा अनुभव दाविसी दया गणा.
sai ram. आपली पालखी निघाली आहे, तर चला आपण पण निघूया आता. बघा आपली चार्जिंग वगैरे झालंय सगळी, चार्जिंगलाच होता आता मोबाईल, त्याच्यामुळे. तर चला हा बघा आपला साहिल. चला आता आपले पुन्हा गँग येईल, आपण आता निघूया. चला.
sai ram कंपनी. आता आपली पालखी पुढे गेली आहे. आज खूप मजा येणार आहे ब्लॉक मध्ये, मस्ती मजाक होणार आहे, खूप खूप एन्जॉय होणार आहे.
खूप एन्जॉय आणि पूर्ण गाव साईड आहे.
पूर्ण गाव साईड आहे, डॅम वगैरे सगळे आहे तिकडे. चला आपण पुढे पाहू.
जय साईनाथ.
जय साईनाथ. चला.
आज पुन्हा एकदा आपल्याकडे शेवटचा झेंडा आहे, लास्ट निशाणी बघू शकता. आपला भाऊ सुद्धा आपल्या सोबत, प्रेम भाई.
आपल्यासोबत आता मोठा स्कॅम झालेला आहे. आपली पब्लिक बोलली की लाल झेंडा घेऊन जायचा आणि आपली पब्लिक बघा कुठे आहे. दाखवा कॅमेरा.
हे बघा बघू शकता एकदम पुढे आणि आम्ही एकदम पाठी.
हे चुकीचं केलं आहे. आता आपण त्याची मजा घेऊ पुढे जाऊन. आता आपण त्यांना एक मिनिटात पकडणार.
आणि आता बघा एकेकाला पकडत आहे.
आता बघा कुठला झेंडा आहे? बघितला गाईस, त्यांना झेंडाच नाही माहिती आहे. लास्टचा झेंडा घेऊन चालतोय आम्ही. आता समजा लास्टचा झेंडा आहे, पहिला झेंडा आहे, तर पहिल्या झेंड्याच्या पुढे कोणी नसतं, सगळे पहिल्या झेंड्याच्या मागे चालतात. हे ह्यांना कळालं नाही. 7 दिवस झाले.
अरे हे भाई थांबले.
बघा चेहरे बघून घ्या,
चेहरे बघून घ्या, चेहरे बघून घ्या, चेहरे.
चेहरे बघून घ्या.
अशीच मजा घेऊ आपण सगळ्यांची.
अजून पुढे राम मित्रांनो, आम्ही बघा या झेंड्याला होतो, यांना पकडलाय.
हे बघा, हे सगळे मतलबी लोक आहेत,
हेच आपले मतलबी मित्र बघू शकता.
आम्हाला सोडून गेले हे लोक.
हा बघा, बघा फेस बघा, हा बघा मतलबी दुसरे,
हा एक, हे बघा दुसरा आपला मित्र, तिसरा आणि चौथा.
सगळे एक एक मतलबी येत आहेत.
हा तर सगळ्यात मोठा मतलबी माणूस,
एक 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 एक, हा बघा एक एक मतलबी येत आहेत, आम्हाला सोडून आलेले पाठी.
काय नाही मतलब आहे, तुम्ही थांबले.
आणि हा बघा एक तो बघा तिकडे आहे, तो आमच्या सोबतच आहे.
खूप मोठे मतलबी होता तो टिक्कावाला. त्यानेच बोलला आम्हाला लास्ट झेंडा घेऊया.
आणि स्वतःच पुढे आहे.
त्यांची लंका बाहेर आलेली आहे. याला अजून ऊन आलाय तरी पण याला थंडी लागते.
नाही काय नाही झालं. चल रे.
बघा किती घातलाय, हे बघा आतमध्ये पण घातलं,
नाही रे, कुठे काय घातलंय असं? तू काढून आला म्हणून तू काय शाणा झाला?
मी घातलंच नाही.
हा अरे तू काय कपडे बिपडे काय घातले? चल ना.
बासी आहे, 2 दिवसापासून आंघोळ नाही गेले.
4 दिवस झाले आंघोळ नाही केली.
हे बघा हे पण
sai ram रोज आंघोळ करतो मी.
ए विक्रम,
बघत नाही लोकांची पूर्ण वाट लागली.
ए
नदी लागल्या, चालतो आपण हळूहळू, पण लेट पण निघालोय. सूर्या बाबा पण आपल्या वरतीच, आणि आपला पवार बाय, पवार बाईची एनर्जी आता संपलाय फिलहाल. तर अजून आमची खूप पब्लिक पार्टी आहे. लास्ट झेंडा होता आमच्याकडे, तर आम्ही आता मध्ये तरी आलोय. मित्रांनो, आपला पालखी प्रमुख बघू शकता तुम्ही, आणि हातात बघा, हे बघा दोघं पण फुल आता जाम पुढे होते.
जय साई.
आता हळूहळू हळूहळू पाठी आले दादा वगैरे.
पालखी प्रमुख असल्या कारणाने सर्व पोरांना घेऊन चालायचं काम माझं आहे, त्यामुळे आम्ही मागून येतो.
हो, बरोबर आहे.
कोण पंक्चर होतं, कोणाला फोड येतात, कोणाला चालू शकत नाही, अशा मुलांना एकटं सोडणं चुकीचं आहे.
आणि हा
त्यामुळे आम्ही सर्वांना घेऊन चालतो पाठवून.
बरोबर आहे. तुम्ही बघू शकता आज मंदूबाई भेटला आपल्याला चालताना ते पण. आणि आज सहावा दिवस आहे, सहाव्या दिवसामध्ये भाई आज पहिल्यांदा भेटलाय चालताना.
साईराम भावानो, 5 दिवसांनी सहाव्या दिवशी
ते अबे मग रेडा तो चालताना कधी मला भेटलाच नाही.
तुम्ही पुढे पुढे असतात ना.
खाने और सोने के
हा होल्डवर. आणि हा भाई तर माझ्यासोबत असायचा पुढे. चला जाऊया आपण पुढे. लास्ट झेंडापासून मध्ये आलोय आता आपण. सगळ्यांचं आता मन होत आहे इकडे पोहायला, बघू शकता.
अरे पाणी घेऊन जाईल.
चला,
हा बघा, उडी वगैरे मारायचं बघताय, पण
पण इकडे लागेल
पाणी फार फोर्स मध्ये आहे, तर आपण उतरू नाही शकत. खोलवर पाणी आहे तर आपण जाणार तर डायरेक्ट आपल्याला पाणी घेऊन जाणार तिकडे सारं.
नाही, चुकीचं आहे.
तिकडे सारं
आपण हे बघा, आपण इकडे उडी मारली तर त्या पायपाला पकडून आपण बाहेर येऊ शकतो.
येऊ शकतो. हा बघू शकता.
हा ते काटामध्ये घुसू शकतो तू.
हा इकडून डायरेक्ट ट्रेन आहे, डायरेक्ट ट्रेन. चला पुढे बोलतात चांगलं आहे पाणी. बघा पुढे बोलतात चांगलं पाणी आहे, तिकडे आपण जाऊया. खूप पाय दुखायला लागलेत. आम्ही दोघं आता आरामात आरामात चालतोय. आमचे जे पूर्ण टीम मध्ये गेली पुढे, आम्ही दोघं हळूहळू चालतोय. आता बघा आता बसलोय फिलहाल तर दोघं पण. तलवे दुखतात, वरती कुठे काय दुखत नाही. काय बोलतो आता बिता पाय सुजरा आणि इकडे तलवे दुखतात माझे. वास एवढं काय होत नाही, तरी पण मजा येते. तर चला आता निघूया आपण. पाणी पिण्यासाठी आम्ही बसलेलो दोघं. तर आपला जेवण नाश्त्याचा होल्ड पुढेच असेल, तिकडेच जातोय आपण. आता आलोय आपल्या नाश्त्याच्या होल्डवर. हळू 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 बघा तसा पोचतोय मी. आता हात वगैरे धुऊया, डायरेक्ट आपल्या पालखीच्या पाया वगैरे पडूया आणि मग नंतर हा बघा आपला प्रेम हा आपल्या अगोदरच पोचला.
आम्ही अगोदर पोचलो, याला मागे सोडलं.
मी आणि विक्रम
पहिला आम्ही पोहोचलो पालखी घेऊन, ते आले.
हे लोक आले.
om sai ram.
आता आपण यांना आवड देऊया पुढे जाऊन. बघा यांचा चेहरा.
आवड वगैरे काय नको, तुम्ही फक्त आमच्या बरोबर राहा, तुम्ही पालखी बरोबर, तेवढंच. om sai ram.
हाय आम्ही पाठी पाठी आहे.
पण हे लोकांनी आमच्यासोबत एक गेम केला, पालखी लवकर घेऊन गेले.
काय हा
चुकी कोणाची आहे तुम्ही सांगा कमेंट मध्ये.
हा ठीक आहे आमची.
अशा नाही, तुम्ही लोकांना आम्ही सांगितलेलं आहे की चला बाबा आम्ही सोबत पालखी बरोबर,
आता आमचे पाय दुखतात, आम्ही आरामात आरामात येणार ना. आता हे लोक फटाफट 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 चालत
जेवढं आपण लवकर जातो तेवढं आपल्याला बरं वाटतं.
फटाफट फटाफट जाणार तर मजा येते का?
आणि आजच्या हॉल तरी केवढा लांब आहे.
तरी आता येणारच आहे. 15 किलोमीटर बाकी आहे, जास्त नाही. चला आता पाय वगैरे पडून घेतो आपल्या पालखीच्या. पहिला हात वगैरे धुतो.
इथे आमचा नाश्ता रेडी नाही झालाय,
बघू शकता अजून बनवत आहेत.
बनत आहेत, 10-15 मिनिटं लागतील. हे आमचे अध्यक्ष आहेत.
हे बघा अध्यक्ष
10 मिनिटामध्ये होईल गाडी.
होईल 10 मिनिटामध्ये रेडी.
पालखीच्या बद्दल काहीतरी सांगा.
गेल्या आता 10 वर्षापासून आपण या महात्मा फुले आपण पालखीचा सुरुवात केलेला आहे आणि सगळ्यांनी सर्व मुलांनी चांगला प्रतिसाद करतात. 10 वर्षामध्ये चांगल्या एकदम आपला परिवार म्हणून आपण सर्वांना घेऊन जात आहोत. ओम साई.
sai ram. आता नाश्ता करूया.
हे आमचे टेम्पो डीजे वाले राजू, डीजे राजू.
sai ram.
sai ram.
मित्रांनो, आमची पालखी निघाली आहे. नाश्ता करून आम्ही निघालो, मेंदूवडा वगैरे. बघा आपल्यासोबत आहे सोहम आणि मी. आता बसलोय, जरा पाय दुखत होते पण एवढ्या उन्हामध्ये आम्ही बसलोय. बसायला लागतं थोडं थोडं, बसून जातोय, आरामात जातोय, कारण जरा जास्त आता किलोमीटर चालायचे आम्हाला, त्याच्यामुळे पाय दुखले की बसतोय. एवढा काय म्हणजे फास्टच चालायची गरज आहे असं नाही, आरामात सुद्धा आपण चालू शकतो. मग आरामातच आम्ही चालतोय, आरामात आरामात. sai ram. तर आम्ही आता थांबलोय पाणी पिण्यासाठी. बघू शकता साई लाबाई ओमबाय.
sai ram आता पाणी पिताय आम्ही.
तर आम्ही आता पोहोचलोय आपल्या दुपारच्या होल्डवर. बघा ही आपली पालखी, पाया वगैरे पडतो पालखीच्या. आमचा आपला होल्ड तिकडे आहे आणि पोरांनी बॅगा वगैरे सगळ्या लागल्या आहेत. बघा इकडे मस्तपैकी इकडे सावलीमध्ये झाडाच्या खाली होल्डवर पोहोचलो मी आणि साहिल आहे. बॅगा बघा सगळ्या लाईनीत लागल्या. प्रेम लवकर आलेला आणि आपल्या बॅगा
त्यांनी सर्व आमचं काम करून ठेवलं आहे. sai ram त्याला आमच्यावर.
आम्हाला पहिले यायचं होतं इकडे बॅनर अंतरला, तो काय माहित आंघोळी करायला गेला वाटतं. आपली पूर्ण कंपनी आली की आपण पण जाऊया आंघोळी करायला.
अजून काही जण मागे बाकी आहेत, ते पण येतील. आला फोन आला.
मित्रांनो आपण आता होल्डवर आहेत आणि हे बघा ह्या साईडला डॅम आहे, तिकडेच आम्ही जातोय आंघोळी करायला. डॅम म्हणजे छोटी नदी आहे, नदीवरच जातो. आणि इथे ना आत्ता पण थंडी लागते खूप, म्हणून एक कॅप वगैरे मी घालून ठेवला. स्वेटर पण तसाच आहे. आणि इथे हवा आहे, हे बघा पान वगैरे हलताय. आत्ता पण खूप हवा आहे, थंडी तर बाबा बाबा असली लागतंय ना खूप. एवढं चालताना पण उन्हातून स्वेटर काढायचं मन नाही होत, एवढी थंडी. हे बघा दोघं जण पुढे चालतायत आणि ती कंपनी तिकडून येते, आम्ही इकडून निघालोय. तर आपला बागाबाई अजून आला नाही बागडे, म्हणून मी जातोय पुढे. प्रेम हे लोक आहेत सगळे, आपली कंपनी, त्यांच्यासोबतच जातोय. तर पूर्ण गावासारखं आहे, म्हणजे गावच आहे एक प्रकारे. बघू शकता मित्रांनो, इकडे नदी आहे छोटी आणि इकडे मंदिर सुद्धा आहे. मंदिरात जाऊन आलोय बघा सगळे. इकडेच थोडी लगेच आंघोळ केली. छोटीशी नदी होती, तिथे मग होता, मगने फटाफट आंघोळ वगैरे केली. आणि डीप तर कायच नव्हती, एकदम कमरे एवढा पाणी होता. मजा आली, खूप बर्फासारखं गार पाणी होतं. तर चला आता जेवायला जातो आम्ही. टाईम आहे दुपार, तर आम्ही आता जेवायला बसलोय. 3 वाजले है ना, 3:30 वाजले, 3 वाजले. प्रेम सुद्धा जेवायला बसला आणि इकडे पण सगळे जेवतायत. आणि हे बघा रामूबाई सेवारामवाले सगळे जेवायला बसले. चला आपण पण जेवूया आणि आराम करूया. सरला पण आरतीच्या टायमाला उठूया. चला मित्रांनो, आता आपली पालखी सुद्धा निघते. चला आपण आता जाऊया चालत चालत रस्त्यामध्ये भेटूया, आपल्याला पण लेट झाला. तर मित्रांनो आम्ही आता निघालोय. आपल्यासोबत कोण नाव काय बोलला? तर आम्ही आता निघालो. बघा आपली सगळी मंडळी पुढे चालते आणि काही पाठी सुद्धा आहेत. आणि बघा निघालोय, पायामध्ये काटा लागलाय, त्यामुळे जरा आरामात लंगडत लंगडत चालायला होत आहे. म्हणून आता आपण पाठी आहे, नाहीतर पहिले 4 दिवस आपण पुढे होते. चला आता आरामातच जाऊया. बघू शकता इकडे पवनचक्की वगैरे आहेत. आरामात आरामात चढतो. आपल्यासोबत या बाईला ओळखत असाल, नाव कमेंट मध्ये सांगा मला. बघू शकता सिन्नरचा ते पट्टा आहे, खूप आहे, खूप म्हणजे खूप. मित्रांनो आम्ही आता सिन्नरचा घाट चढला, सकाळी. तर आता थोडा चाय वगैरे पितो. पाय खूप दुखतायत खाली. चाय वगैरे पिऊन मग आपण निघूया. तर मित्रांनो आम्ही आत्ताच पोहोचलो इकडे होल्डवर. आता आरती चालू आहे सध्या आपली. मित्रांनो, आपण आता होल्डवर पोहोचलोय. बघा सगळ्यांनी आपापली जागा वगैरे पकडले. आणि इकडे ना ऑलरेडी 3 पालख्या आहेत, तिकडे स्टेजवर 3 पालख्या आहेत. बघा ही आपली जागा इकडे आहे. बघा सगळीकडे जागाच जागा, पोरच पोरं. बघा आता किती लेट आला. पाठी होता. का रे पाठी?
काय आता थकून गेलो आम्ही. चालून चालून.
आम्ही थकून गेलो आता.
बघा, आपले पालखी प्रमुख सुद्धा खूप पाठी होते.
आरामात आरामात आलो आम्ही. सातवा दिवस, सहावा दिवस पण जल्लोष आणि मजा. आणि आरामात आरामात आम्ही येतोय सध्या.
आणि आमचं ध्येय आहे की शेवटपर्यंत शेवटच राहायचं.
थोडं एन्जॉय करतोय. आणि याला आम्ही कसं तरी आणतोय.
आपला भाई.
हा? आणि हा सध्या सध्या दमला.
तर sai ram, आपण आता आलोय बस जेवायला. बघा सगळे आता बसलेत मस्तपैकी. आता सगळ्यांना ताटं वगैरे वाढताय. तर आता चला पटापट जेवण घेऊया. जेवण वगैरे पूर्ण झालंय जेवण. बघा सगळे कसे लाईनशीर झोपतायत. सगळे झोपायच्या मागे आहेत फक्त. आता आमची सुद्धा बॅग इकडे आहे. तर आम्ही आता पटापट बॅनर वगैरे लावू आणि आम्ही झोपू इकडे. तर मित्रांनो, आपला सहाव्या दिवसाचा ब्लॉग इकडेच एंड करूया आणि आता झोपूया मस्तपैकी. खूप झोप आले आणि खूप दमलो आणि पाय पण खूप दुखतायत. sai ram मित्रांनो, भेटूया आपण सरळ सातव्या दिवशी. तर जय साई.